गुंजवणीचं धरण आणि गुंजवणीची उपसा सिंचन योजना हे पुरंदरच्या राजकारणामध्ये नेहमीच महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. महत्त्वाचाच नाही तर कळीचा मुद्दा देखील राहिलेला आहे. गेली 15 वर्ष गुंजवणीच्या प्रश्नावरच पुरंदरचं राजकारण हे अवलंबून आहे. अनेक नेते पुरंदरमध्ये येतात आणि गुंजवणीचं पाणी पुरंदरकरांना देऊ असं म्हणतात. मात्र पुरंदरकरांना किंवा गुंजवणीचं जे लाभ क्षेत्र आहे, ज्या लोकांनी गेली 30 ते 40 वर्ष या गुंजवणीच्या पाण्याची वाट पाहिली, त्या लोकांचा जो विचार आहे किंवा त्या लोकांना याबद्दल काय वाटतं याचा विचार मात्र राजकारणी घेताना दिसत नाहीत. आणि म्हणूनच मी आज आलो आहे पुरंदर तालुक्यातील जो लाभ क्षेत्र आहे त्या वाल्ल्या गावात, वाल्हे, आडाचीवाडी, वागदरवाडी, राख आणि परिंचे, त्याच्यानंतर हरणी या भागामध्ये या गुंजवणीचं पाणी येणार होतं. त्याच भागामध्ये सिलिंग पडलं होतं. याच भागातील लोकांनी सिलिंगसाठी आपल्या जमिनी दिल्या, मात्र ते अजून देखील या पाण्याची वाट पाहत आहेत. या लोकांना नक्की काय वाटतं त्याबद्दल, त्यांच्या काय भावना आहेत आणि त्या या प्रश्नाकडे कशा पद्धतीने बघतायत हे आज आपण पाहणार आहोत. काय सांगाल, गुंजवणीचं पाणी तुम्ही वाट बघताय, गेली जवळजवळ 40 वर्ष झालं गुंजवणीचं पाणी येणार म्हणून लोक सांगतायत पण येत नाही. या सर्व प्रकाराकडे तुम्ही कसं बघताय?
एक 16/10/93ला गुंजवणीचं पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली. मूळ <clears throat> प्रमाणानुसार आमच्या 16 गावांना पाणी द्यायचं शासनाने ठरवलं. 16 गावांना 93 साली पाणी द्यायची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस आमच्या 29,000 हेक्टरला सिलिंग टाकलं त्यांनी. आणि सिलिंग टाकल्याच्या नंतर गुंजवणीचा जो 16 गावांचा भाग आहे तो त्याच्यामध्ये कॅनलप्रमाणे प्रभावी पद्धतीने समाविष्ट केला. त्याच्यामध्ये पुरंदरला 8,500 हेक्टरला त्यांनी पाणी द्यायचं, म्हणजे जसं कल्टिवेटेड लँड आहे, कल्टिवेबल लँड आहे, तर त्या लँडला पाणी 93 सालच्यानुसार 8,500ला द्यायचं ठरलं, जे प्रभावी पद्धतीने होतं. नंतर ते काम थांबलं. थांबल्याच्या नंतर 2001ला परत सुप्रमा झाली. 2001च्या सुप्रमानुसार परत ग्रॉस कमांड एरिया त्यांनी 35,000 हेक्टर घेतला. त्या ग्रॉस कमांड एरियामध्ये त्यांनी 16,500 हेक्टर एकूण तिन्ही तालुक्यांना द्यायचं पाणी ठरवलं होतं. 9,500 हेक्टर पुरंदर तालुक्याचं घ्यायचं ठरवलं होतं. आता ह्या दोन सुप्रमा ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस रकमेमध्ये बराच बदल होत गेला. परिस्थिती अशी झाली की ज्या दोन सुप्रमामध्ये जे क्षेत्र घेतले गेले त्या क्षेत्रामध्ये कुठलेही ओव्हरलॅप्स वगैरे काहीच काही नव्हतं. एक हेक्टर सुद्धा दुसऱ्या कुठल्या धरणावरून भिजत नव्हतं. म्हणूनसाठी ही योजना त्या 16 गावांच्यासाठी पुरंदरच्या प्राथमिकता राबवण्यात आली. पण परिस्थिती आता अशी झाली की ज्यावेळेस तिसरी सुप्रमा करण्यात आली त्यावेळेस असं सांगण्यात आलेले की बाबा इथं ओव्हरलॅपचं क्षेत्र जवळपास 4,600 हेक्टर होतं आणि ओव्हरलॅपचं क्षेत्र 4,600 हेक्टर आणि पाण्याची बचत पाईपलाईनची जी काय आहे असं मिळून 5,400 हेक्टर कमी करण्यात यावं. परिस्थिती अशी आहे की इथं जवळपास 18,000 हेक्टर एकूण 16 गावांची जमीन आहे. 16,000 हेक्टर जवळपास 15 ते 16,000 हेक्टर जमीन ICA आणि एरिकेटेड लँड जरी द्यायचं झालं तरी 12,000 हेक्टर जवळपास या 16 गावांच्या मध्ये येते. राखपासून साधारण मांढरपर्यंत माहूरचा भाग, परिंच्याचा भाग आणि वाल्ह्याचा. तर माहूरचं 2,000 हेक्टर क्षेत्र आहे, मांढरचं 1,500 हेक्टर क्षेत्र आहे, परिंच्याचं 3200 हेक्टर क्षेत्र आहे, वाल्ह्याचं 4,500 हेक्टर क्षेत्र आहे, राखचं 1,500 हेक्टर क्षेत्र आहे, हरणीचं 1200 हेक्टर क्षेत्र आहे आणि गुळूंच्याचं 3,000 हेक्टर क्षेत्र आहे. 18,000 हेक्टर क्षेत्र आहे. 18,000 हेक्टर क्षेत्रामध्ये कृष्णा खोरे लवादानुसार 70% जरी पाणी द्यायचं झालं तरी 12,000 हेक्टरला जमिनीला पाणी होतं. पण परिस्थिती काय होते की अधिकाऱ्यांनी राजकीय काय उद्देशापायी किंवा त्यांचा काय उद्देश असेल त्या हिशोबापायी आपल्याला काय आयडिया नाही आहे त्याची, पण आपलं क्षेत्र वगळायचं काम केलं. त्याच्यामुळे मूळ आम्ही आहे, मूळ कमांड आमचं आहे. मूळ कमांडनुसार काय पाईपलाईनचं काम चालू व्हायला पाहिजे होतं. आमचं क्षेत्र 100% त्याच्यामध्ये आहेच. आम्हाला 28,000 29,000 हेक्टरला शिलिंग आहे. मग आमचं क्षेत्र पहिले भिजलं गेलं पाहिजे ना, आमच्या क्षेत्रामध्ये पहिली पाईपलाईन चालू केली गेली पाहिजे. मग त्यांनी असं चुकीच्या सुप्रमा करून चुकीचा DPR देऊन सेंट्रल गव्हर्नमेंटला माहिती देताना DPRला पण असं माहिती दिली गेलेली आहे की बाबा इकडं ऑलरेडी क्षेत्र दुसऱ्या धरणामधून भिजतंय. DPR बनवताना पण अधिकाऱ्यांनी भरपूर चुका केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये क्षेत्र लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. DPR देताना सेंट्रल गव्हर्नमेंटला त्यांनी ग्रॉस कमांड एरिया तोच दिलाय. मग ICA मध्ये CCA मध्ये का फ्रॉड करायची काय कारण नव्हती? हे लोकांना कोणाच्या निदर्शनास येत नाहीये, समजत नाहीये. राजकीय नेते नुसतेच मी ह्या गावाला पाणी देतो, त्या गावाला पाणी देतो असं चालणार नाही. मूळ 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 गावांना पाणी मिळालं पाहिजे असे आमची इच्छा आहे. तर त्यांनी माझ्याकडे सगळ्या त्यांचा पत्रावर केलेला त्यांच्या सगळ्या ही आहे. तर पहिले तुम्हाला दाखवतो, आमचं 29,000 हेक्टरला सगळ्या गावांना शिलिंग आहे. आता हे सुप्रमा करताना त्यांनी जे माहिती दिली लक्षवेधीला महाराष्ट्र शासनाला, जे उपासणी होते त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की बाबा पुरंदर तालुक्यातील 11,007 हेक्टर क्षेत्राकरता मूळ प्रकल्प अहवालानुसार ओव्हरलॅप होणारे क्षेत्र वगळून पूर्णपणे इथं क्षेत्रच उपलब्ध होत नाही. ॲक्च्युली परिस्थिती अशी आहे, तुम्ही जर गोषवारा काढला ना पुरंदरचा 16 गावांचा तर फार 20-25 हजार हेक्टरवरती जाते, कारण मुळातच 29,000 हेक्टरला शिलिंग आहे आणि इथं जमीन उपलब्ध नाही म्हणून साठी आम्ही नवीन योजना प्रस्तावित करतोय. या योजना प्रस्तावित वगैरे काही नको आहे. विनाकारण पुरंदरला चुकीचं गाजर काय दाखवण्यात येऊ नये आणि त्याला अशा बोलझापांना लोकांनी बळी पडू नये असे माझे म्हणणं आहे. बाबा जे मूळ आहेत ज्यांना 30 वर्ष झालं शिलिंग आहे, 30 वर्ष झालं आज ती त्या गोष्टीचा त्रास सहन करतायत. जवळपास शासनाने आमच्याकडून 30 वर्ष झालं डबल स्टॅम्प ड्युटी त्याच्यावरती घेतलेली आहे आणि डबल स्टॅम्प ड्युटी घेऊन 30 वर्षानंतर असं आम्हाला कळतं की बाबा तुमचं शिलिंगमध्ये गट काढलेले आहेत, आता तुम्हाला पाणी वगळण्यात आलेले आहे. हे असलं
पण पुरंदरचं क्षेत्र जर तुम्ही म्हटलं की असं सांगितलं जातं की पुरंदरच्या या तुमच्या भागातलं पाणी पूर्णपणे क्षेत्र सिंचन करून मग राहिलेलं पाणी पुरंदरच्या पश्चिम भागाला देणार आहेत, नक्की काय प्रकार आहे मग तो?
मूळ प्रमाणानुसार जर तुम्ही पाहायला गेला तर मूळ प्रमाणानुसार क्षेत्र फार जास्त आहे, फार जास्त आहे. आणि जे प्रभावी पद्धतीने भिजते ते पाईपलाईननी का भिजत नाही? पाईपलाईननी पण भिजते, परंतु शासनाला प्रत्येक गावाला आम्ही पाणी देतोय, राजकारण करायचंय असं राजकीय नेत्यांना वाटतंय आणि त्याचा फायदा त्यांना करून घ्यायचा म्हणून हे सगळं चाललेलं आहे.
म्हणजे लोकांच्या पाण्याशी किंवा लोकांच्या जीवाशी राजकीय लोकांचा खेळ चालू आहे का?
हो,
किती पिढ्यांपासून तुम्ही ह्या पाण्याची वाट बघता, काय सांगा?
दुसरी पिढी आहे आता ना आमची, आता तिसरी पिढी आहे आमची की बाबा ती भोगते, ते गुंजवणीचा विषयी भोगते. आणि आजही आम्हाला जर तुम्ही पाहायला गेलं ना तर जवळपास सगळ्या गावांना आमच्या टँकर आहे. परिंच्यापासून राखापर्यंत जा, आजही टँकर चालू आहे. देवाची कृपा, काल पाऊस झालाय म्हणून साठी नदीला वाड्याला पाणी तरी आले. पण वास्तविकता पाऊस तिकडे वरती ज्या भागात त्यांचं चाललंय त्या भागाला झालंय, त्या नद्या वाहते तिकडून. आज आमच्या भागामध्ये पाऊस नाहीये, पाणी तिकडूनच आम्हाला येते, जे वाड्यांचं नाल्यांचं येते. आजही आम्हाला टँकर चालू आहे. वागदरवाडी असू द्या, वाल्हा असू द्या, परिंचे असू द्या, हरणी असू द्या, राख असू द्या, सगळ्या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकर आहे. आज नाही, गेली 30 वर्ष झालं आम्हाला टँकरची. आजही चार छावण्या वाल्या गावामध्ये चालूच आहेत ना, अशी परिस्थिती आहे.
खरं तर वाल्हे गावातील लोकांची आपण प्रतिक्रिया पाहिली. आपल्या बरोबर परिंचे येथील सुद्धा काही ग्रामस्थ आहेत.
नाही, आमच्याकडं सिंचनाचं क्षेत्र कमीच आहे. मूळ ज्यावेळेस 2018ला सुप्रमा झाली त्या सुप्रमामध्ये परिंच्याचं फक्त 25 हेक्टरच त्यांनी घेतलं होतं. म्हणजे याचा अर्थ 3200 हेक्टर परिंच्याचं क्षेत्र आहे. 3200 हेक्टरमधलं फक्त 25 हेक्टर त्यांनी गुंजवणीसाठी सिंचनासाठी घेतलंय. याचा अर्थ जवळपास 2500 हेक्टर बागायती क्षेत्र असं त्यांनी त्यांच्या कागदोपत्री दाखवलेले आहे. मुळात ज्यावेळेस ही योजना झाली ती 1990 सालापासून या योजनाचं काम म्हणजे या योजनेवर काम चालू झालं. त्याच्या आधीपासून सुद्धा म्हणजे पिलानवाडी धरण असेल किंवा वीरनाला धरण असेल, हे धरण अस्तित्वात होतीच ना. मग ते धरण अस्तित्वात असताना त्यावेळेसच्या जेव्हा मूळ प्रमा झाली त्यावेळेस त्यांनी ते क्षेत्र ओव्हरलॅपमध्ये धरलं नाही आणि ओव्हरलॅपमध्ये फक्त परिंच्यातलं 300 हेक्टर क्षेत्र फक्त ओव्हरलॅपमध्ये येते, ते सुद्धा 8 माही, ते सुद्धा दर 3 वर्षांनी त्या धरणाला पाणी नसते. असं क्षेत्र तुम्ही धरून गुंजवणीच्या लाभ क्षेत्रातलं क्षेत्र 2500 हेक्टर क्षेत्र वगळलेलं जवळपास तुम्ही. गेले 30 वर्ष झाले लोकांचे खातेफोड नाही आहे. खातेफोड नसल्यामुळं जमिनी अजून आजोबांच्याच नावावर आहेत. आज घरात वाटणी जर केली तर प्रत्येकाला 1 आणि 1.5 एकर क्षेत्र वाटायला येते, पण आजोबाचा आठ बघितला तर 8 एकराच्या पेक्षा जास्त आहे. त्यामुळे खातेफोड करता येत नाही. खातेफोड करता आल्या नाही म्हणून शासनाच्या ज्या 5 एकराच्या आतल्या योजना असतील किंवा 2009 साली झालेली कर्जमाफी असेल, ह्या कर्जमाफीमध्ये शेतकरी बसले नाहीत का तर फक्त ह्या गुंजवणीचे सिलिंग असल्यामुळे बसले नाहीत. मग ह्या एवढ्या मोठ्या योजनेतनं आमचे ग्रामस्थ वंचित राहिले का तर फक्त परिंच म्हणजे गुंजवणीचं पाणी परिंचे असेल, वाल्हे असेल ह्या भागाला येणार आहेत, त्यामुळे ग्रामस्थांनी तो तोटा सहन केला. आणि एवढं करून सुद्धा जर आज समजतंय की तुमची फक्त 25च हेक्टर तुमचं घेतलेलं आहे गावचं क्षेत्र, तर आज आमचं म्हणजे झोप उडाली अक्षरशः लोकांची.
परिंचे गाव म्हटलं तर तुमचेच माजी मंत्री विजय शिवतारे यांचं गाव आहे म्हणून ओळखलं जातं. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी तर पुरंदरच्या सर्वच भागाला मी गुंजवणीचं पाणी देणार म्हटलं आणि तशा प्रकारची योजना त्यांनी प्रस्तावित केली. तुमच्याकडे तरी पण दुरुस्त झाले का, काय सांगाल?
हा परिंचे आमचं गाव माजी मंत्र्यांचंच गाव आहे, तरी सुद्धा त्यांनी योजना करून सुद्धा का दुर्लक्षित राहिले हे माहित नाही. त्यांची स्वतःची वाडी बी ह्याच्यातनं दुर्लक्षित ठेवली त्यांनी, का ठेवली हे पण माहित नाही. आणि म्हणजे हा त्यांच्या नकळत झालेला हे का मुद्दाम केलेला हे सुद्धा आम्हाला माहित नाही. पण त्यांनी जरी ह्या केल्या असेल तर आता अजून बी चुका सुधारायला संधी आहे.
संधी
ही संधी सगळ्या राजकीय नेत्यांनी ह्या संधीचं लाभ लोकांना द्यावा की आता जे पाईपलाईन होणार आहे, बंद पाईपलाईन होणार आहे, त्यामध्ये ह्या 16 गावांचा पहिला विचार करावा.
घ्यावी.
या 16 गावांचं जे क्षेत्र जेवढ्याला सिलिंग लागलेलं आहे त्या सगळ्या क्षेत्राला पाणी द्यायचं न्याय पाणी देऊन न्याय द्यावा, अन्यथा या भागामध्ये तीव्र आंदोलन उभं केलं जाईल. आणि हे हक्काचं पाणी आहे, हे हक्काचं पाणी आमचं आम्हाला मिळालंच पाहिजे आणि ह्याच्यापासून आम्हाला आता तरी वंचित नाही ठेवलं पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
खरं तर गुंजवणीच्या पाण्याचा प्रश्न विजय बापू शिवतारे यांनीच मांडला. गेली 10 ते 15 वर्ष झालं गुंजवणीचं पाणी आम्ही देणार, पुरंदरकरांना देणार असं विजय शिवतारे म्हणतात. त्यासाठी त्यांनी वेगळी योजना सुद्धा आणली, ती मंजूर सुद्धा करून घेतली. मात्र त्यांचं स्वतःचंच गाव परिंचे या गावामध्ये लाभक्षेत्रातून अनेक क्षेत्र वगळलं गेल्याचं त्यांच्याच गावातील लोक सांगतायत. आपल्याबरोबर आणखी वाल्हेकर मंडळी आहेत. काय सांगायला, तुम्हाला बराच अनुभव आहे, तुम्ही बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या, वर्षे पाहिलेले आहेत. तुम्हाला तर माहिती की गुंजवणीचा प्रकल्प सुरुवात कशी झाली याच्यापासून तुम्हाला माहिती आहे, काय सांगाल?
1960 साली हा प्रकल्प मांडण्यात आला आणि त्याच्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळून 70 साली, 70-72च्या दुष्काळात तिथल्या लोकांना आठवते याची सर्वे झाली. ही योजना पहिल्यांदा फार मोठी होती, फार ती शेटफळे गडीला जाऊन हा कॅनॉल जोडायचा होता, सगळा परिसर भिजणार होता. परंतु नंतर तिथल्या काही कारणामुळं ह्याचं योजना लहान होत होत गेली, 4 TMC वर ती आली आणि 2 TMC पाणी इथे यायचं ठरलं. ही 16 गावं भिजाई ठरली. प्रस्तावित कॅनलप्रमाणे सगळा एरिया ते सांगतात त्या सिलिंग असलेली सगळी जमीन, म्हणजे वाल्याची 4000 हेक्टर, परिंच्याची 2500 हेक्टर, राखीची 1500, गुळूंच्या, आणि या सगळा कसा आहे दुष्काळी भाग होता तो सगळा ठेवून मध्यंतरी L&T कंपनीने जो सर्वे केला अधिकारी आणि L&T कंपनीने त्यांच्या सोयीसाठी शॉर्ट कॅनॉल केला, अंतर कमी केलं, डिगिंग कमी केलं आणि सरळ फक्त त्या भागात पाणी गेलं, एसटी गावात पोचली, माणसं गेली आली काय त्यांना बघायचं नाही अशा पद्धतीने केलं. त्यामुळे वाल्याचं फक्त काहीतरी 750 हेक्टर जमीन घेतली, म्हणजे जवळजवळ 5000 एकर जमीन अजून भिजायची राहिली, 5 ते 6 हजार एकर, आणि ते सगळं संपूर्णच वालं वंचित राहते त्यातनं. ते अन्यायकारक आहे, हा मानवनिर्मित दुष्काळ आहे. कारण 10 वर 15 वर 12-13 वर्ष झाली दरवाजे बसून, 20 वर्ष झाली धरण बांधून, अगोदर दरवाजे होते, शिवतारेंनी दरवाजे बसवले, पुढचा कॅनॉलचा सगळा गोंधळ झाला. त्यामुळे हा मानवनिर्मित दुष्काळ झालेला आहे. लोकांनी जागृत झालं पाहिजे आणि ह्या प्रश्नावर सगळ्यांनी दिवाळीपर्यंत त्यांना संधी द्या, नाहीतर दिवाळी आपली आंदोलने सुरू करा सगळ्यांनी.
तीव्र आंदोलन.
म्हणजे परिंच्यापासनं माहूरच्या पुढे दुष्काळ पडत नाही, पण हे सगळं केलं पाहिजे अशी मला सगळ्यांना.
पण मधल्या काळात तुम्ही काम बंद पाडलं होतं किंवा वाल्हेकर लोकांनी काम बंद पाडलं होतं असं म्हटलं जाते आणि त्यामुळे ते काम बंद आहे असंही सांगितलं जाते. नक्की काय प्रकार येतो?
काय ते अधिकारीच काय, अधिकारी आणि पुढारी, ह्या पुढाऱ्यांनी याचं विश्लेषण केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी आहेत, माजी असतील, माजी असतील, भावी असतील, त्यांनी याचं विश्लेषण केलं. केंद्र सरकारचे पैसे आले म्हणून सांगतात, मग ते पैसे तिथपर्यंत कॅनॉल व्हायला पाहिजे होता ना, मांढरपर्यंत.
नाही नाही, काम बंद पाडलं. जे ओव्हरलॅप क्षेत्र होतं, मांडकी झालं, त्या क्षेत्रात त्यांचं लाईनचं काम चालू होतं. त्याला आम्ही वाल्हेकरांनी तीव्र विरोध केला, कारण का मूळ वाल्हा आमचं 4500 हेक्टर क्षेत्र असताना जर आम्हाला 700 हेक्टर वरती घेतात आणि मूळ पाईपलाईन खालनं नेतात, गावाच्या खालनं. मग आमचा वंचित असला आडाचीवाडी ग्रामपंचायत असेल, वागदरवाडी ग्रामपंचायत असेल, सुकलवाडी ग्रामपंचायत, हा सगळा क्षेत्र ओलितांना वंचित राहत होता. म्हणून ते आम्ही वाल्हेकर ग्रामस्थ म्हणून ते बंद पाडलं काम. आमचं 27.5 हेक्टर त्यावेळी 93 साली पेरा क्षेत्र होतं, तेवढं आम्हाला न घेता आमच्या शिलिंग बसवलं 1400 हेक्टर वरती, जे 8 एकराच्या वरती होते त्यांना शिलिंग बसवलं. आणि आता ते बोलतात की तुमचं शिलिंग उठवले. म्हणजे आम्ही 30 वर्षे भोगलो, आम्हाला कर्जमाफीचं का कुठल्या सुविधांचा लाभ घेता आला नाही, शेततळ्यांचा लाभ घेता आला नाही, आमचं सातबारा मोठा असल्यामुळे कुठं शिक्षणाला मुलांना न्याय देता आला नाही. मग आम्ही एवढं सगळं भोगत असताना आज आम्हाला वंचित ठेवलं जातंय. आमची ग्रामस्थांची, वाल्हे ग्रामस्थांची एवढीच मागणी आहे, आमचं सगळं क्षेत्र पेरा क्षेत्र हे कमांडमध्ये घ्यावं, म्हणजे जेणेकरून ते लिखापडी कमांडमध्ये त्यांनी तोंडी अधिकाऱ्यांनी सांगू नये. आम्ही आता मंत्रालयामध्ये गेलतो, अधिकाऱ्यांनी जो फ्रॉड केलाय तुम्ही कागदपत्रात पहा की बाबा हे पाणी कसं काय उचललंय, ते आम्ही त्यांना म्हणजे मागणी केली आम्हाला हे कळवा काय, तर त्यांच्याकडे उत्तर नाहीये. त्यांनी आहे ना हिथं ह्यांनी उत्तर काय दिलं, हिथं क्षेत्र उपलब्ध नाही. 4500 हेक्टर जर वाल्ह्यातच एकटे उपलब्ध असताना त्यांनी कारण दिले की वाल्हे आणि वाल्हे परिसरात क्षेत्र उपलब्ध नसल्यामुळं आम्ही ती नसरापूरची योजना ही करतोय. मग हित एवढं उपलब्ध क्षेत्र असताना आणि हा भागाला वंचित जर ठेवत असतील तर आम्ही शेतकरी वर्ग हा अन्याय सहन करणार नाही. येणाऱ्या विधानसभा असतील, कुठल्या इलेक्शन असतील, त्याच्यावरती आम्ही बंदी आणू आणि हा ओढ आहे, ही जो हा लढाई आहे ना, आम्ही जोरदार लढू. शेतकऱ्यांना आतापर्यंत 30 वर्ष आम्ही भोगलो, इथनं पुढे आम्ही भोगणार नाही. हे आम्ही शासनाला दाखवून देऊ आणि पुरंदरच्या राजकीय नेते मंडळीला आपण दाखवून देऊ. एवढी माझी म्हणजे ही.
खरं तर गुंजवणीचं पाणी मिळावं म्हणून या भागातील शेतकऱ्यांनी 30 वर्ष वाट पाहिली. या 30 वर्षामध्ये त्यांना अनेक समस्यांचा सामना देखील करावा लागला. शेतीला कर्ज मिळत नव्हतं, त्याचबरोबर सरकारने जरी कर्जमाफी केली तरी त्याचा लाभ घेता येत नव्हता, अनेकांची खातेफोड करता येत नव्हती. त्यामुळे अनेक प्रश्नांचं तोंड हे त्यांना द्यावं लागलं. वेगवेगळे योजना असतील, प्रोजेक्ट असतील, हे राबवता आले नाहीत. आणखी आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, तुम्हाला याच्यापैकी बरीच माहिती आहे.
यातला मुख्य जो प्रश्न आहे आत्ता तो L&T company कमी खर्चात पाईपलाईन करण्यासाठी तो पूर्वीच्या कॅनॉलच्या ऐवजी खालून, गावाच्या खालून हा कॅनॉल पाईपलाईन न्यायचा प्रयत्न करते. आमचं म्हणणं आहे, जुना जो प्रवाही कॅनॉल चा सर्वे होता त्या सर्वेवरूनच तो कॅनॉल गेला पाहिजे. तसं झालं तरच सगळ्या भागाला, म्हणजे अगदी परिंच्यापासून सगळ्या भागाला ते पाणी मिळू शकणार आहे. आणि त्याच्यामुळं हा जो प्रश्न आला की 700 एकर हा नष्ट होणार आहे आणि त्याच्याऐवजी सगळं जे वालं आहे ते किंवा सगळं जी हरणी आहे, सगळे जे राख आहे ते सगळं पाण्याखाली येणार आहे. आणि L&T कंपनीचा फायदा व्हावा यासाठी अधिकाऱ्यांना हाताशी धरून L&T company, मला लक्षात आलेलं आहे की L&T company ही साधारणपणे असा प्रयत्न करते की जिथं पाणी गेलेलं आहे अगोदरच नीरा नदीच्या कडेकडेने त्यांनी तो सर्वे केलेला आहे, तो चुकीचा आहे. त्याच्याऐवजी पूर्वी जो सर्वे झालेला आहे, पूर्वी जो असा कॅनल गेला होता त्याच्यावरूनच पाईपलाईन नेली पाहिजे. परंतु मध्ये जो आदेश काढला या सरकारने की L&T कंपनीला म्हणले तुम्हाला आम्हाला करून द्या, तुम्ही सर्वे करा, हवाई सर्वे करा आणि हे करा, आणि त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी हा केलेला आहे. शेतकऱ्यांचा फायदा व्हावा म्हणून ही योजना, पण कंपनीचा फायदा होण्यासाठी म्हणून हा खालनं नेलं, हा शेतकऱ्यांच्यावर अन्याय आहे. आणि त्यामुळं ह्या भागातले सगळे शेतकरी जर अशा प्रकारे जर पाईपलाईन पहिल्याच ह्याच्यावरनं प्रवाही कालव्यावरनं गेली नाही तर एकत्र येऊन अगदी माहूर परिंच्यापासून ते रागपर्यंत सगळे शेतकरी, याच्यात पिसुर्टी वगैरे ही सुद्धा गाव आहेत, ही सगळे लोक हे अशा प्रकारे कालवा पूर्वीच्या प्रवाही कालव्याच्या मार्गानेच जावा आणि त्याच्या नकाशे आहेत त्या नकाशाप्रमाणेच जावा, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि तो जर गेला नाही आणि तालुक्यातले काही पुढारी, म्हणजे अगदी आता आमच्या इथं परवा भाषण झालं, मी अगोदरच बोललो होतो पहिल्या सभेत, त्यावेळेला सांगितलं होतं की पहिली 16 गावं भिजवा आणि नंतर मग राहिलं पाणी तर तुम्ही दुसऱ्या गावांना द्या, हे सांगितलं होतं. त्यावेळेला सगळे अगदी आमचे आमदार सुद्धा म्हणले की हा नाही पहिली तुमची 16 गावं, परंतु तेच आमदार मी बोललो नाही इथल्या सभेत की त्यांनी सांगितलं की एक TMC पाणी तिकडून द्या शरद पवारांच्या समोर. हे चूक आहे, आमदारांची सुद्धा चूक आहे मोठी की त्यांनी अशा प्रकारे हे गांधी चौकात एक भाषण करायचं की गावातले लोक म्हणतायत त्याप्रमाणे अगोदर 16 गावं भिजू आणि नंतर राहिलं तर पाणी तिकडून येऊ म्हणायचं, आणि इथं बोलताना मात्र लगेच म्हणायचं की आम्हाला 1 TMC पाणी द्या. हे चूक आहे. त्या 16 गावावर हे अन्याय करायला निघाले आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या 16 गावातले सगळे लोक पक्ष, जात, धर्म सगळे विसरून एकत्र येऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी सांगतो.
जे 16 गाव आहेत त्या गावांचा पाण्याचा प्रश्न पहिला मिटवा अशी मागणी या भागातील शेतकरी करताना पाहायला मिळतात. आपल्याबरोबर पुरंदर पंचायत समितीचे माजी सभापती सुद्धा आहेत. काय सांगाल, हे गाव तुमचं आहे, तालुक्याचा कारभार तुम्ही पाहिलेला आहे आणि मग या गावातल्या लोकांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल तुम्ही काय आवाज उठवणार आहात काय?
आपण पत्रकार बंधूंनी या गुंजवणीच्या बाबतीमध्ये एक सर्व सर्व लोकांच्या समोर प्रकट करण्याच्या उद्देशानं आपण जे या ठिकाणी तुम्ही आलात ते अत्यंत म्हणजे मनाला किंवा आमच्या वाल्हेकर ग्रामस्थांना अत्यंत ही आनंदाची बाब आहे. गेले अनेक दशकं म्हणजे जवळपास आता 35-40 वर्ष होत आली, गुंजवणीचा प्रश्न हा पुरंदर तालुक्याच्या आणि आमच्या या 16 गावाच्या दृष्टिकोनातून म्हणजे याच्यामध्ये वाल्हा आणि वाल्ह्याच्या परिसरातली काही गावं म्हणजे याच्यामध्ये पिंगोरी असेल, हरणी असेल, राख असेल, या गावांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. इलेक्शन आलं की हा मुद्दा कळीचा होतो, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने म्हणजे आम्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा आमचा जीवनाशी असणारा हा प्रगल्भ हा मुद्दा जीवनाशी निगडीत आहे. तर ज्यावेळेस ही योजना 92 साली ज्यावेळेस ही प्रस्तावित झाली आणि ही कागदावरती ज्यावेळेस गुंजवणीची योजना आली त्यावेळेस साधारणतः 87 कोटीची ही योजना होती. केवळ 87 कोटीची योजना होती की ज्याची धरणासहित कॅनलनं हे पाणी आपल्या पुरंदर तालुक्याच्या शेवटचं जे राख गाव आहे या गावापर्यंत ती पोचणार होती. परंतु आज जर पाहिलं तर वेगवेगळी सरकार या दरम्यानच्या काळामध्ये राज्यामध्ये निर्माण झाली आणि त्याच्यानंतर तदनंतर या तालुक्यामध्ये वेगवेगळे आमदार त्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये आले. पण आज जर बघितलं तर जवळपास ही 1700 ते 1800 कोटी रुपयांपर्यंत ही जाऊन योजना पोचलेली आहे. आणि तसं जर बघितलं तर आजही पुरंदर तालुक्यामध्ये तोंडलपासून ज्यावेळेस आपण इकडं अलीकडं जर पाहिलं तर कुठेही त्या ठिकाणी तोंडलच्या परिसरामध्ये फक्त एक पाईपलाईनचं काम झालेलं त्यावेळेस पाठीमागं होतं. त्याच्या पुढं कुठं जर बघितलं तर कुठेही काम म्हणजे झालेलं नाही. आणि जर की अजून जर पुढं जर बघितलं तर ही किती म्हणजे 3000 कोटीवरती जाती का 4000 कोटीपर्यंत जाती. म्हणजे हा एक प्रकारे जनतेच्या पैशाची ही एक प्रकारे लूटच म्हणावी लागेल. 87 कोटीवरची योजना आज जवळपास जर पूर्णत्वाकडे जर बघितलं तर कमीत कमी 3000 कोटीच्या पुढे जाऊ शकते. मग आमची मागणी काय आहे की आमचं वाल्हेगाव हे जवळपास 4500 हेक्टर असणार, तर त्याच्यामध्ये आज जर बघितलं तर म्हणजे कॅनलनी जवळपास तेवढं क्षेत्र भिजत होतं, परंतु आज जर बंदिस्त पाईपलाईननी जर पाहिलं तर ते केवळ 700 हेक्टरवरती येऊन थांबलेलं आहे. हा म्हणजे एक मोठा प्रचंड हा विरोधाभास आहे की आमचं मत आहे असं की 4500 हेक्टरपैकी 4000 हेक्टर तरी आमचं भिजलं पाहिजे. 500 हेक्टर म्हणजे आम्ही समजू शकतो, म्हणजे तेवढे आमचे सगळे शेतकरी बंधू सुज्ञ आहेत. आम्ही आता वाल्हे गावामध्ये ज्या ठिकाणी उभा आहे, माझ्या उजव्या बाजूला हा उताराचा भाग आहे आणि माझ्या डाव्या बाजूला हा आमचा डोंगराचा असा भाग येतो. परंतु ही योजना प्रस्तावित करत असताना उतारच्या बाजूनी ही पाईपलाईन प्रस्तावित केली गेली. ज्या पद्धतीनं नीरा नदी म्हणजे कुठलंही पाणी प्रवाहित होत असताना म्हणजे चढाकडून उताराकडे पळत धावत असतं. नीरा नदी सुद्धा ही अशी पश्चिमेच्या बाजूनी पूर्वेकडे त्या ठिकाणी धावत असते. आणि मग आम्हाला असं वाटतं की ही योजना विदाऊट लाईट, विदाऊट इलेक्ट्रिसिटी केवळ तयार व्हावी याच्यामध्ये, मग ती अशी नीरा नदी ज्या पद्धतीने प्रवाहित म्हणजे विदाऊट यांनी धावते त्या पद्धतीने ही पाईपलाईन अशी नेली का काय, की ज्याच्यामध्ये केवळ पाट म्हणजे कागदावरती फक्त की गुंजवणीची योजना पूर्ण झाली म्हणून केवळ पाट थोपटून घेण्याच्या उद्देशाने केली काय. प्रत्यक्षात बघितलं तर आमचा हा डाव्या बाजूचा हा जो डोंगराचा चढाचा भाग आहे, या भागातून म्हणजे या उत्तरेच्या आमच्या वाल्याच्या ज्या उत्तरेचा जो भाग आहे, या खरं ही पाईपलाईन या संपूर्ण भागातनं ती फिरायला पाहिजे होती. म्हणजे ज्यावेळेस ही या भागातनं ज्यावेळेस फिरल त्यावेळेस आमचा इंच न इंच भाग त्या ठिकाणी भिजला जाईल. हीच आमची त्यावेळेस सुद्धा मागणी होती आणि आजही तीच आमची जी मागणी आहे. मी केवळ एक म्हणजे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी बोलतोय, परंतु खाजगीमध्ये सर्व शेतकऱ्यांशी ज्यावेळेस चर्चा आपण करतो त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याचं हेच म्हणणं आहे की दर 4-5 वर्षांनी मोठा प्रचंड दुष्काळ या ठिकाणी येतो. 2-3 वर्ष आमचं निसर्गाच्या पाण्यावरती चांगलं चालतं, परंतु मध्यंतरीच एखाद्या वर्षी असं एक वर्ष जर दुष्काळ पडला की त्याचा परिणाम परत आम्हाला पुढं 2-3 वर्षाच्या पुढं त्या ठिकाणी भोगावे लागतात. आजही आमच्या वाल्ह्याच्या भागामध्ये वाड्या वर्षावरती टँकरनं पाणी त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या ठिकाणी मांडू इच्छितो की आमचं वाल्ह्याचं क्षेत्र हे इंचनी इंच भिजावं निश्चितच, मग त्याचं श्रेय त्या ठिकाणी या पुढाऱ्यांनी घ्यावं, त्याबद्दल आमचं दुमत नाही.
खरं तर 30 वर्षापूर्वी सुरू झालेली गुंजवणीची पाणीपुरवठा योजना 87 कोटीची होती, मात्र आता ती 1700 कोटी आणि नंतर 3000 कोटीपर्यंत जाईल असं म्हटलं जात आहे. गुंजवणीचं पाणी योजना सुरू झाल्याच्या नंतर किंवा त्याचं काम सुरू झाल्याच्या नंतर 2 पिढ्या गेलेल्या आहेत आणि आता तिसरी चौथी पिढी ही आता आपल्या बरोबर आहे आणि त्या पिढीचं काय म्हणणं आहे, त्या पिढीला काय वाटतं हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही, तुमच्या काळापर्यंत म्हणजे आजोबांच्या वेळेस चालू झालेली योजना किंवा आजोबांच्या वेळेस नारळ फुटला, अजून सुद्धा पाणी आलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा आहेत, पाणी येईल का नाही?
पाण्याची तालुक्यातील पुढाऱ्यांची मला वाटतं अपेक्षाच नाही की कुठल्याच गावाला पाणी भेटलं पाहिजे. यांचं फक्त ह्याच्यावर राजकारण चालू आहे. हे फक्त गुंजवणी म्हणजे गाजर झालंय आमच्या तालुक्यासाठी. की पाणी येणार, इलेक्शन आलं की पाणी येणार, इलेक्शन गेलं की त्याचा मुद्दा सगळे सोडून देतात. आता गावकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनीच हे हातात घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर लढाई झाली पाहिजे. आणि आम्ही तालुक्यातील पुढाऱ्यांना, जे मोठी मोठी पुढारी आहेत ना सर्व, आमदार असतील, माजी आमदार असतील, राज्यमंत्री असतील, होणारे नवीन असतील कोण, त्यांना सर्वांना सांगू इच्छितो, तुम्ही फक्त गुंजवणी सहली करून, गुंजवणीच्या मिटिंग करून हे होणार नाही तेवढ्यापुरतं, त्याच्यावरती तुम्हाला ऍक्शन घ्यावी लागेल. आम्ही कडक इशारा देतोय आता की आम्ही मतदानावर बहिष्कार पण टाकण्याच्या विचारात आहोत, आमची 15-16 गावं, किंवा आम्ही आंदोलन पण करणार आहोत. आणि आम्ही सर्व राजकीय पुढाऱ्यांचा, आम्हाला काय कोणाला त्यात एकाला घ्यायचं नाही, सर्वांचा आम्हाला निषेध करायचा इथं की त्यांनी आमच्यासाठी नाही लढाई यापुढे लढली तर आम्ही त्यांच्या शेतकरी वर्ग आम्ही लढाई तयार आहे.
सक्षम आहे.
फक्त आमच्या गावात येताना त्यांनी विचार करून यावं, मत मागताना विचार करून मागावा, नाही तर आम्ही त्यांना तोडीस तोड उत्तर द्यायला तयार आहोत.
खरं तर नवीन पिढीचं जे विचार आहेत किंवा नवीन पिढीला काय वाटतं, किती त्रासलेली नवीन पिढी आता आपल्याला यांच्या वक्तव्यावरून पाहायला मिळतं. पुरंदरच्या पाण्यासाठी गुंजवणीचं राजकारण हे नेहमीच झालेलं आहे. थोड्याच दिवसापूर्वी म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विजय शिवतारे माजी मंत्री यांनी एक बैठक घेतली होती आणि या बैठकीत आम्ही गुंजवणीच्या पाण्यासाठी लढतो आहोत किंवा गुंजवणीच्या पाण्यासाठी प्रयत्न करत आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर जे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी सुद्धा गुंजवणीच्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांनी पर्यटन केले असं हेच म्हणतायत की त्या ठिकाणी ते जाऊन आलेले आहेत आणि एक प्रकारे पर्यटन करून आलेले आहेत. आपल्याबरोबर आणखी काही शेतकरी आहेत, काही त्यांचं म्हणणं आहे म्हणजे वाल्ह्याचे माजी सरपंच आहेत, त्यांच्याच बाजूला पाणी जात नाही, त्यामुळे आपण त्यांनाच विचारूया की नक्की कशी योजना आहे.
साधारण जे ओलतं खाली क्षेत्र येत होतं त्याच्यामध्ये मला आठवतंय असं आमच्या शेजारून कॅनल जात होता. तर आमच्या गावकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं असंच आहे, जो पहिल्या कॅनलने पाणी जात होतं त्याप्रमाणे आम्हाला पाणी मिळावं. ते पाणी मिळाल्यानंतर आमच्या वाल्ह्याचा आणि बारावाड्यांचा काहीही प्रश्न राहणार नाही. आणि याच्याबद्दल शासन असेल, सर्व पुढारी असतील, सगळ्यांनी यावरती विचार करून
जाऊन उपयोग नाही, कमांडमध्ये क्षेत्र घ्या म्हणा.
नाही आता त्यांनी आताच जे ह्याच्यातनं निदर्शनास येतं की कमांडमधनं क्षेत्र त्यांनी कमी केलंय. कारण ह्या काय आलंय, आत्ताच्या 2018 मध्ये ज्या सुप्रीमा निघाली सगळा घोळ तिथं त्या सुप्रीममध्ये झालाय आणि तो सगळ्यांना अंधारात ठेवून झालाय. 2018 मधल्या सुप्रीममध्ये हे क्षेत्र इकडचं वगळलं गेलं, कारण त्याच्या अगोदरच्या सुप्रीममध्ये क्षेत्र होतं. त्याच्यानंतर क्षेत्र कमी झाल्यामुळं नंतर ते L&T आणखीन काय कुठल्या कंपनीला टेंडर दिलं, काय झालं, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. तरी सुद्धा आमचं सर्व गावकऱ्यांचं म्हणणं एकच आहे की जे पहिली कमांडमधलं क्षेत्र होतं ते हाय असं ठेवून आम्हाला सर्वांना पाणी द्यावं, ही आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे.
जी शासनाने प्रशासकीय अनियमितता केलेली आहे आणि अनियमितता करून बरेच काही खेळ करून लोकांना गाजर दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, हे सगळं आता सुधरावं शासनाने, आता आमचं सगळं गावकऱ्यांच्या वतीने म्हणणं आहे. आणि आता सगळं बाजूला ठेवून मूळ कॅनलप्रमाणे जसं पाईपलाईनचं काम पहिल्यांदा चालू करण्यात यावं, हे आमचं ठाम भूमिका आहे.
तर आपण पाहिलं की आज आपण वाल्हे गावामध्ये आलो होतो आणि गुंजवणीच्या प्रश्नासंदर्भात आपण वाल्हे गावातील त्याचबरोबर त्यांच्या आसपासच्या वाडी वस्त्यांवरच्या लोकांशी संवाद साधलेला आहे. गुंजवणीच्या पाण्यासंदर्भात किंवा गुंजवणीच्या योजनेसंदर्भात आणखी गावातील लोकांना देखील आपण भेटणार आहोत आणि गुंजवणीच्या योजनेबद्दल त्यांचं काय मत आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. कारण गुंजवणीचा प्रश्न आणि गुंजवणीची पाणीपुरवठा ही गेल्या 15 ते 20 वर्षापासून पुरंदरच्या राजकारणात गाजते आणि आता निवडणूक जवळ येते, विधानसभा लागते आणि हा प्रश्न पुन्हा एकदा गाजणार आहे. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या प्रश्नाला हात घातलाय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील त्यांनी पुरंदरकरांना हे आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, गुंजवणीसाठी निधी देऊ. मात्र अद्याप तरी गुंजवणीच्या पाण्याचं किंवा गुंजवणीसाठी निधी त्यांनी दिलेला नाही आणि पुढील काळात तो मिळतोय का हे पाहणं देखील औत्सुक्याचं असणार आहे.